साईमाई सकाळ, जय साईनाथ. आता आपली पालखी निघाली, वाजल्यात साडेपाच. आज लेट झालं पालखीला निघायला. आणि आजचा स्पॉट आहे एम I D C दुपारचा. तर आता पालखी संगतीत चालू, आपण भेटू पुढे. जय साईनाथ.
जीवात जीव असे तोवर सेवा घडो तुझी, साई तुझ्या रे चरणाशी विनंती माझी.
तर आता आम्ही पोहोचले आहेत सिन्नरच्या वरती, ते मंदिर आहे ना आई भवानीचं तिथे. तर आता वाजले आहेत पावणे सात. तर आता स्पॉट अजून इकडनं ऑलमोस्ट नाही ना बोलून बारा तेरा किलोमीटर आहे, पण चालताच आहे. बघू आता. आज नाही ना बोलून पन्नास किलोमीटरचा तर पट्टा आहे आज सकाळ ते रात्रीपर्यंत, आणखी उद्या दर्शन आहे. आता शिर्डी अजून साठ किलोमीटर आहे. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ.
बालरूपी साई शिर्डीचा राजा. साई दोन्ही हात, चला करू चला त्याची आरती, बोला ग बोला श्री साईनाथ की. जाऊया शिर्डीला.
पब्लिक को भी बोलने बोलते हैं. रास देवा सोबत. चल.
तुम्ही करता रे आता नहीं फिर भी एंगल निकाल के थ्री सिक्सटी वो अच्छा सा थ्री सिक्सटी एंगल देख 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 देख. हाँ? तेरा भाई.
हा आपला सौरवचा गाणं आहे.
खांदा लावताच पालखीला साई साई बोलणार आहे. खांदा लावताच पालखीला साई साई बोलणार आहे. साई सेवकच्या पालखीला मी जाणार आहे साई सेवकच्या पालखीला मी जाणार आहे. साई सेवकच्या पालखीला मी जाणार आहे. साई सेवकच्या पालखीला मी जाणार आहे.
हा आपल्या सौरवचा गाणं आहे. वाजले साडेआठ. पालखी सुद्धा आली आहे. सिन्नरचं हनुमान मंदिर आपलं आणि इकडेच आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. तर थोड्याच वेळात नाश्ता करून पालखी अजून पुढे जाणार आहे. आणि सौरव पण आले पालखी बरोबरच पुढे आला, पहिली निशाणी बरोबर.
पुढे होतो मी पहिल्या निशाणी बरोबर.
आता इकडनं स्पॉट अजून आहे दहा बारा किलोमीटर दुपारचा. जो आपला रात्रीचा स्पॉट होता सहाव्या दिवसाचा, तो एकदा सातव्या दिवसाचा दुपारचा स्पॉट आहे. अजून इकडनं खूप लांब आहे, तर भेटू पुढे.
भाऊ, तुझी रिक्षा भेटली?
जय साईनाथ.
हा, आता नुसतं असं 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 असं.
जय साईनाथ. आजचा नाश्ता आहे बघा, शिरा आणि चाय. ए लाईन मध्ये साईनाथ शिरा या नाश्ता करायला. साईनाथ. आता नाश्त्याच्या हॉल्टवरनं पालखी निघाली आहे. सर्व चालतात आहे आता दुपारच्या हॉल्टला. निशाणी गेली आहे पुढे, आपण सुद्धा चालतोय निशाणी बरोबरच. भेटू आपण पुढे. जय साईनाथ.
या गुलाबजाम खायला सिन्नरच्या स्पॉट वरती. जय साईनाथ. डीजे हे बघा.
आलास तू? लोक भगाते हो भाई.
जय साईनाथ. आता आम्ही चालतात आहे सिन्नरच्या पुढे, म्हणजे सिन्नरलाच चालतात आहे अजून.
अभी मुसलगाव आएगा भाई.
मुसलगाव येईल. ते स्पॉट आहे जो आपला द्वारकामाईचा रात्रीचा स्पॉट असतो, तो यांचा दुसऱ्या दिवशीचा दुपारचा हॉल्ट आहे. तर तिकडनं रात्रीचा हॉल्ट यांचा जास्ती आहे.
हा आमच्या
भेटतो आपण तिकडे, चालतात तर आहे.
हा आमच्या साईधाम पदयात्री मंडळातला लट्टू यांचा अध्यक्ष, सर्व सर्व साईधाम पदयात्री मंडळाचा पदाधिकारी लट्टू यांचा.
<laughs> भेटू आपण पुढे. जय साई.
पण अजून
इकडनं शिर्डी फक्त फिफ्टी सिक्स किलोमीटर आहे. काल तुम्ही बघितलात की किती होतं. काल रात्री सेव्हन्टी फाय किलोमीटर होतं, आज फिफ्टी सिक्स आहे. म्हणजे नाही नाही बोलून एकोणीस किलोमीटर या लोक चालले आहेत. तर अजून पाच सहा किलोमीटरचे स्पॉट आहे. बघू आता अजून किती किलोमीटर होतात आणि उद्या किती चालायचं आहे. उद्या तर दर्शनच आहे उद्या यांचं. बघू पुढे. जय साईनाथ. द्वारकामाई.
माले
जय साईनाथ. आता आमचा हॉल्ट आलाय दुपारचा. वैष्णव बघा खुश झाला.
साईराम बाहुली साईचे भक्त चालत राहा मस्त.
आता इथे आपण पण फ्रेश होऊ. आता वाजलेत फक्त दहा. सकाळी दहा वाजता ते लोक आले त्या स्पॉटवर.
असं वाटतं द्वारकामाईला आलेलो.
तर आता आपण फ्रेश वगैरे होऊ आणि भेटतो तुम्हाला. जय साईनाथ.
हा, लय टाइम.
ब्रँड
एक दोन तीन चार झालं बरोबर.
मालिक साईनाथ आहे. पालखी सुद्धा पोचले. इथे बॅगा चालू आहेत शोरूमसाठी. आपली बॅग येते अजून मागून.
ये कुठून गेला? Left left left.
पालखीच्या मागे ते सागर.
मी आता आलो, मी आता आलो. बॅगा बिगा घेऊन ठेवा.
आपण आता आलो, मी तेच त्याला बोललो, अरे आता आलो. जय साईनाथ. साईनाथ. आता आपली आंघोळ वगैरे झाली आहे, थोडा आराम केलाय. आता आरती आहे थोड्याच वेळात. आरती झाली की न- जेवण वगैरे थोडा आराम करून आज रात्रीचा हॉल्ट तुम्हाला बोलला खूप लांब आहे, तर भेटू आपण आरती करून. जय साईनाथ.
साईनाथ. तर आता आपली आंघोळ तर झाली आहे, यांची अजून बाकी आहे,
चाललोय मी लगेच आता.
याची पण बाकी आहे, याची पण बाकी आहे.
पण बाकी आमची
तर आरती झाली आहे, जेवण सुद्धा सुरू झालेलं आहे. तर आपण सुद्धा आता जेवून घेऊ.
सायराम झोप पण बाकी आहे.
यांची झोप बाकी आहे. तर मी तर चाललोय जेवायला, हे लोक आंघोळीला जातात आहे.
कोणी झोप देता का झोप? हा बघा किती सुखाने कोण झोपतो तर हा बघा,
तर आपण जेवण भेटू. जय साईनाथ. इकडे वेगळाच सिस्टम आहे, स्वतःची प्लेट स्वतः धुवून परत ठेवायची.
हा बघा, हा बघा कोंबड.
तर जेवण बघा, भात, दाल, आपला भाऊ आणि साई पण आलेला आहे, बटाट्याची भाजी, साईराम आणि आपला शिरा, लोणचा. तर आता आपण पण लाईनीत उभं राहून जेवण घेऊ. जय साईनाथ. दाल भात, भाजी बटाट्याची, शिरा. या जेवायला तुम्ही पण
साईराम.
या जेवायला. जय साईनाथ. साईनाथ. आता दुपारच्या हॉल्टवरनं पालखी निघाली आहे. तर रात्रीचा हॉल्ट बावीस ते तेवीस किलोमीटर आहे असं बोलतात आहे, पण कदाचित पुढेही असू शकतो. तर बघूया आता किती आहे. पालखी गेली आहे पुढे फर्स्ट निशाणी बरोबर. आपण सुद्धा चालायला सुरुवात केली आहे, भेटू आपण पुढे. जय साईनाथ. बघा हे साई सागर ग्रुपचे टी शर्ट आहे, लोकांनी छापले मिस you सागर साईराम. तर यांच्या ग्रुपमधला एक चालायचा सागर करून, आणि त्याचं दुःखद निधन झालं तर ह्या वर्षीच. नाही तो दरवर्षी यांच्या पालखीतनं चालायचा. त्या लोकांनी त्यातला नावाने टी शर्ट छापले आणि हा ग्रुप सुद्धा त्याच्याच नावाने साई सागर.
नाही, हा यांनी मागितलं म्हणून चॉकलेट दिलं असतं. इज्जत आहे बाय, बायको फुल इज्जत आहे.
जय साईनाथ. तर आता वाजले आहेत साडेचार आणि आम्ही लोक चालतोच आहे अजून. नाही नाही बोलून एक साडेतीन चार किलोमीटर आम्ही कव्हर केला असणार आता अर्ध्या तासात. आणखी या पालखीत लास्ट निशाण आहे, तुम्हाला सांगितलं होतं. आणि पालखी तर पुढेच आहे आपल्या, आणि पहिली निशाणी तर खूप पुढे आहे, अजून मागे खूप जण आहेत. त्या पालखीत ऑलमोस्ट नाही ना बोलून दोनशे तीस पर्यंत लोक चालतात आहे. आणि अर्धे जण तर गेलेत पुढे निशाणी बरोबर, कारण की यांचा आजचा हॉल्ट खूप लांब आहे आणि दिवसा डीजे चालत नाही यांच्या पालखीत. आता जसंच आरतीचा स्पॉट येईल, यांची आरती डीजेवरती होते आणि आरती झाल्यानंतर डीजे पालखी संघातच चालेल. भेटू आपण पुढे. जय साईनाथ.
संध्याकाळचे वाजले पाच, अजून चालतोच आहे. पालखीकडे आलो आपण लवकरच. पालखी बघा पुढेच आहे, हे पण चालतात आहे लोक. भेटू पुढे. जय साईनाथ. नाथ ही चालली आहे मंदिर, गावदेवीचं मंदिर आहे. तुम्हाला एक पालखी थांबली आहे, नानू ग्रुप. जय साईनाथ. बदाम रबडी मिल्कशेक, बदाम मिल्कशेक देतात आहे.
जय साईनाथ.
साईधाम वाले.
हा घे धर, चल दोन घेतले.
दादा कोणता खुशीत आज?
पालखी घ्या, पालखी, पालखीवाल्यांना स्पेशल आहे. रोज हप्ता काय नाही काय उद्या पण आहे.
जय साईनाथ.
ते साखर घेऊन जाऊ काय? साई का संदेश है, सबका इरादा है नेक, और हम लोग को साईधाम वाले ने दिया
बाबू पालखीला कांदा लावा.
मिल्कशेक.
साईराम
आम्हाला पण दिलाय.
हे बघ, हा बघ, हा.
जा लवकर जा.
बघा पहिली निशाणी दिसायला लागली आता आपल्याला. चालतंय आपण.
साईराम भाऊ
द्वारका माई बोलते.
वन साइड चलते.
<laughs> ही दोन हजार बावीस ची टी शर्ट आहे ना?
हा.
दोन हजार बावीस ग्रीन वाली. साईनाथ. क्लिक साईनाथ.
अठरा ग्रुप एकच माणूस आहे, बाकीचे सतरा कुठे?
वाजले सहा आणि आपण चालतोच आहे. धूळ खूप आहे इथे.
आपले भावंड पण बघा चालतात आहे. भाई दहा मिनिटावरतीच हॉल्ट आहे, दहा मिनिटावरतीच हॉल्ट आहे. कुठे चाललंय शपथ? फास्ट एकदम. हे रिव्हर्स गिअर हे काय? तर आता वाजले आहेत परफेक्ट सहा आणि इथे वाटते आरतीचा हॉल्ट आलाय. पालखी थांबलीच आहे वाटते. तर बघू आता आपण पुढे जाऊन आरती असेल तर भेटू आरतीला. जय साईनाथ. पालखी थांबले इथे. जय साईनाथ. हा स्पॉट बघूनच तुम्हाला आठवला असेल. इथे जायचे इथे बघूया. साईनाथ. आता आरती झाली आहे, चाय आणि नाश्ता इकडे. आणि आपला तोच जो दुपारचा हॉल्ट असतो द्वारकामाईचा तोच आहे रात्रीचा हॉल्ट यांचा. आता इकडनं तीन किलोमीटरवरतीच आहे, पण उद्या या लोकांची लांबा लांब आहे. जो आपला सात दिवशी रात्रीचा हॉल्ट असतो तो ह्यांचा उद्या दुपारचा हॉल्ट आहे. मग तिकडनं मग निघून मग शिर्डी, तिकडनं पंधरा किलोमीटर आहे. तर भेटू आता पुढे, आपण पण थोडा चाय नाश्ता करू. जय साईनाथ. चाय आणि गुड डे बिस्किट.
चला बरं ताप नाही आला.
ए
क्या बात है, क्या बात है. बसून ना, बसून ना.
ए ए ए ए
माझ्या नवऱ्याची बॅग, तुमची बॅग मी घेऊन देते हो, जाऊ द्या. नाही हो, मी मी नाही सोडणार तुम्हाला. नाही, असं तुमची बॅग मी देईल घेऊन. कुणाकडे? नाही नाही, मी कशी तुम्हाला सोडू देईल? पागल झालात काय तुम्ही? बाई माझं पिल्लू, माझं पिल्लू ग बाई. बाई नको नको, तुझी बॅगेत काय काय माय पिल्लू? माय सगळं भेटतं ग माय, सगळं सगळं तुला सगळं घेऊन देतो ग माय.
साईनाथ. आपण रात्रीच्या हॉल्टला आले. वाजले बघा किती, प्रॉपर आठ. पालखी आली आहे. आपला दुपारचा स्पॉट असतो सात दिवसाचा, यांचा रात्रीचा आहे.
तर इकडे आरती होईल, तर भेटू आपण आरतीला. जय साईनाथ. की आपली आली हॉल्टवर, तर आरती आहे थोड्या वेळात. तर आरतीनंतर जेवून आराम करू आपण सुद्धा, कारण की उद्या आज या लोकांनी कमी घेतलंय, उद्याची रनअप खूप जास्ती आहे, पस्तीस किलोमीटर. तर भेटू आपण पुढे. जय साईनाथ. जय साईनाथ. तर आता आपली आरती झाली आहे आणि जेवण चालू झालं आहे. तू जेवला?
मग काय भाई,
हा बघा, हा तर जेवून बिवून आलाय सौरव.
आज मस्तपैकी कटलेट आहेत. सायराम जा जा बुवा जेवून ये.
मी थोडं काम करत होता, आता जातोय जेवायला. भेटतो. जय साईनाथ. साईनाथ.
एवढी चांगली देऊ नको यार.
जय साईनाथ भाऊ.
जय साईनाथ.
तू चांगला माणूस वाटतो मला.
जेवण पुलाव,
आहे पापड भाऊ. सायराम भाऊ. मला गोरा पापड म्हणजे
पापड, कटलेट, गुलाबजाम, ठीक आहे, सॉस,
हे आहे ना,
गुलाबजाम.
सर्वांना एक गुलाबजाम, हा भाऊ दोन गुलाबजाम खातो.
साईनाथ. तर आपलं जेवण वगैरे झालंय आणि आता सर्व झोपायची तयारी करतात. आता वाजलेत साडे दहा. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू उद्या सकाळी. जय साईनाथ.